पुणे शहर देशात स्मार्ट शहर म्हणून ओळखले जाऊ लागले आहे. तसेच विद्येचे माहेरघर असल्याने शहराने भारतात वेगळीच ओळख निर्माण केली आहे. परंतु ट्रॅफिक, पाणी, कचरा, गुन्हेगारी असे सार्वजनिक प्रश्न अजूनही भेडसावत आहेत. तर या सांस्कृतिक शहराची संस्कृती कुठेतरी कमी होताना दिसते आहे. आपल्याला सगळ्याच बाबतीत विकास करून पुण्याला देशात एक नंबरवर आणायचं आहे, परंतु नुसत्या घोषणा होत आहेत. पुण्याचा विकास कधी होणार असा सवाल पुणे लोकसभेच्या विरोधक उमेदवारांनी उपस्थित केला आहे. पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने आयोजित वार्तालाप कार्यक्रमात हे तिघही उमेदवार बोलत होते. माजी महापौर मुरलीधर मोहोळ म्हणाले, देशात अनेक योजना आल्या आहेत, त्यांची नावे घेतली तर वेळ कमी पडेल. गेल्या 10 वर्षात लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे गेले. 31 लाख कोटी रक्कम जनतेच्या खात्यात गेली. हा क्रांतिकारक बदल आहे. सर्वसामान्य माणसाचा विचार नेहमीच केला गेला. जागतिक स्तरावर देश महासत्ता म्हणून निर्माण करण्याकडेही जास्त लक्ष दिलं गेलं. पुण्यात कागदावरची मेट्रो प्रत्यक्षात आली. मला अभिमानाने सांगावंसं वाटते की मोदींनी मेट्रोचं उद्घाटन केलं. हा मोठा बदल आहे. 1100 कोटी खर्च करून वाहतूक समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. स्वातंत्र्यानंतरच्या काळात पहिलं वैद्यकीय महाविद्यालय पुण्यात तयार झालं. केंद्र सरकारच्या उपलब्धीमुळे अनेक कामं आज पूर्ण झाली आहेत. प्रधानमंत्री योजनेतून हजारो घरे तयार होत आहेत. गेल्या 5 वर्षात पुणे महापालिकेने अनेक योजना समोर आणल्या आहेत. उड्डाणपूल झाले, कर्वे रस्ता पूर्ण झाला, सिंहगड रस्ता उड्डाणपूल सुरू आहे. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुधारण्यावर भर देण्यात आला आहे. पुणे महापालिकेने केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक कामे केली. सार्वजनिक व्यवस्था सुधारण्यासाठी करण्यासाठी ई बस रस्त्यावर आल्या आहेत. भविष्यात पुण्यातले मार्ग पूर्ण करायचे आहेत. उड्डाणपूल, नवीन रस्ते पूर्ण करण्यावर भर देण्याचा विचार आहे. माजी नगरसेवक आणि वंचितचे उमेदवार वसंत मोरे म्हणाले, वाहतूक कोंडीची कामे करणे हे सध्या महत्त्वाचे वाटते. पुणे महापालिकेने 300-350 बसेस दिल्या आहेत. महापालिकेकडे या बसेस लावण्याची व्यवस्था आहे का? बसेस उभारण्यासाठी कुठे पार्किंग करणार आहे त्यावर तोडगा काढायला पाहिजेत. अक्षरशः फुटपाथवर बस उभ्या असतात. पाणी प्रश्न खडकवासल्यावर अवलंबून आहे. स्वतंत्र धरण होणार आहे का नाही, कधी? कात्रजच्या घाटमाथ्यावर 1100 एकर जागा आहे. तलावांची साठवण क्षमता वाढवली तर दक्षिण पुण्याचा पाणी प्रश्न सुटेल, असंही ते म्हणाले. रवींद्र धंगेकर म्हणाले, हे विद्येचे माहेरघर आहे. देशात पुण्याला वेगळे स्थान आहे. ट्रॅफिकचं मोठं संकट आहे. मेट्रोचा DPR काँग्रेसने आणला. नागपूरची मेट्रो पळत आहे. पुण्याची मेट्रो स्टेशन स्टेशनवर उद्घाटन होत आहे. पुण्यात वाहतुकीची अडचण आहे. महापालिकेचे अनेक प्रकल्प झाले. पर्यावरण कुठल्या दिशेला चाललंय? निसर्ग अबाधित राहून कामे झाली पाहिजेत. प्रकल्प पुढे जात नाहीत, फक्त पैसे काढले जात आहेत. गॅसचे भाव काय झाले? पेट्रोलचे भाव काय झाले? आयुष्यमान योजनेचं काय झालं? पुण्याची गुन्हेगारी, अंमली पदार्थ, पाणीपुरवठा याकडे लक्ष द्यायला पाहिजेत, असं ते म्हणाले. नुसत्या घोषणा होत आहेत, कामं होत नाहीत, असा आरोपही त्यांनी यावेळी केला.
शहराचा खासदार म्हणून केवळ तितकाच मर्यादित तो राहू नये.
स्थानिक स्वरूपाचे प्रश्न असतील, राज्य शासनाच्या स्वरूपाचे प्रश्न असतील, या सगळ्यांची एकत्रितपणे मोठ बांधून त्या त्या ठिकाणच्या ज्या व्यवस्था आहेत, सरकारी व्यवस्था असेल, सत्ता असेल, यांच्या माध्यमातून या शहराला भविष्यकाळाचा विचार करून देशातील सर्वोत्तम शहर व्हावं, माझं पुणे हे देशातील सर्वोत्तम शहर असावं, अशा दृष्टीनं विचार आम्ही करतोय. याची थोडी पार्श्वभूमी जर मागे जाऊन पाहिली तर मला असं वाटतं आज शहर म्हणून आम्ही वाढलोय. 518 स्क्वेअर किलोमीटर इतकं आमचं क्षेत्रफळ झालं. 6 मिलियन पॉप्युलेशन, 60 लाख लोकसंख्येवरती जवळपास आम्ही पोहोचलो. आणि मग स्वाभाविकपणे या शहराच्या नागरी समस्या असतील, पायाभूत सुविधा असतील, त्याच्यावरती नैसर्गिकरित्या काही ताण नक्की येणार. खर तर शहर वाढणार आहे, शहर मोठं होणार आहे, हे काही अगोदरच्या काही लोकांना समजलं नाही का किंवा माहिती नव्हतं का? पुणेकरांनाही ते माहिती होतं. मला असं वाटतं की त्याचा विचार आज जे काही नागरी प्रश्न काही या शहरामध्ये जाणवत आहेत, जे वास्तव आहे ते स्वीकारलंही पाहिजे. राजकीय विषय होत राहतील, कुणाची नैतिक जबाबदारी आहे, कुणी केलं पाहिजे होतं, पण आज शहर वाढलं त्यामुळे स्वाभाविकपणे शहरातल्या काही समस्या त्या निश्चितपणे आपल्या समोर आहेत.
ड्रग्ज या शहरामध्ये आलेला दिसतो आणि मला वाटतं की त्याच्यामुळं पुणे शहराची सुरक्षा व्यवस्था कुचकामी झालेली आहे. या सुरक्षा व्यवस्थेवरती काम करणं मला 100% आवडेल. विशेषतः महिला भगिनींवरती होणारे अत्याचार, अन्याय याच्यासाठी वाचा फोडण्यासाठी एक महिला स्वतंत्र महिला पोलीस आयुक्तालय या शहरामध्ये झालं पाहिजे. कारण महिलांच्या प्रश्नांना जर वाचा फोडायची असेल तर त्याच्यासाठी स्वतंत्र महिला पोलीस आयुक्तालय असलं पाहिजे. तर स्वतंत्र महिला पोलीस आयुक्तालय झालं तर मला वाटतं की खऱ्या अर्थानं महिलांच्या प्रश्नांना तिकडं जे काही कॉन्फिडेन्शियल विषय असतात, जे बोलायचे असतात, जे बोलता येत नाहीत, ते विषय त्या ठिकाणी एक महिलेचे प्रश्न दुसरी महिला त्या ठिकाणी आयुक्त म्हणून बसली तर 100% ती त्या ठिकाणी ती महिला चांगल्या प्रकारे काम करू शकेल.
संगणक हे राजीव गांधींनी आणलं, कॅम्प्युटर राजीव गांधींनी आणलं. हे देशामध्ये 70 वर्षामध्ये वैभवशाली इतिहासामध्ये जगाच्या पटलावर भारत देशाचं नाव घेतलं जातं. हे काय ह्या 7-8 वर्षात घेतलं जाते का? तर अजिबात नाही. ह्याच्यापूर्वी इंदिरा गांधी झाल्या, पंडितजी झाले, लाल बहादूर शास्त्री झाले, मोरारजीभाई देसाई, अनेक पंतप्रधान हे देशामध्ये झाले. सगळ्यांनी त्यांची त्यांची त्यांच्या काळामध्ये कर्तबगारी करून या देशाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. या 10 वर्षात आपला देश दिसतोय का? आपला देश 70 वर्षापासून दिसतोय. ब्रिटिश गेल्यापासून आपल्या देशाची परिस्थिती काय होती, त्याच्यानंतर आपला देश कुठे गेला? या 10 वर्षात रेल्वे आली का? या देशावर टेलिफोन आला का? या देशामध्ये विमानतळ आले का? हे पूर्वीपासून आहे.
फक्त आता आम्ही रंगरंगोटी करतो, आता याचंच आमचं कौतुक, आम्ही आमचे पाठ थोपटून घेतो, हा विषय वेगळा. परंतु आज पुणे शहरामध्ये कलमाडी साहेब झाले, त्यानंतर आमच्याकडं गिरीश बापट झाले, अनिल शिरोळे झाले, प्रदीप रावत झाले. पण ते आजच्या पुणे शहराच्या सर्व विकासासाठी आज कलमाडी साहेबांचं नाव पुण्यामध्ये घेतलं जातं आणि हे सगळ्यांना माहिती आहे. आणि याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी आता या 10 वर्षामध्ये शिरोळे साहेब आमचे सभागृहात किती वेळा बोलले, बापट साहेब किती वेळा बोलले, हे आपण ऐकलेलं किंवा बोललेलं असेल.
बोलावं लागेल.
बोला ना तुम्ही माझ्यानंतर बोला, तुम्हाला समजेल.
व्यक्तिगत नको ना.
नाही नाही, मी तेच बोलतो.
तुमचं विजन मांडा. आम्ही कुणाला व्यक्तिगत टीका नाही केली.
नाही नाही विजन, नाही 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 विजन बोललंच पाहिजे ना आता.
माझी विनंती आहे, प्रत्येकाने आधी प्रश्नोत्तर नाही.
नाही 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 नाही, विचारलं पाहिजे ना, काम काय केलं ते विचारलं पाहिजे ना.
तुमचं विजन मांडा, बोलायला सगळ्यांना आहे. मग तसं नाही, काहीतरी ठरलंय, बोलायला सगळं आहे.
बोला ना तुम्ही, तुम्ही बोलत राहा. नाही नाही, विषय असा आहे ते बोललं पाहिजे ना.
मग तुमचे विजन मांडा आणि मग असं नाही म्हणजे बापटांनी काम नाही केलं, शिरोळेने काम नाही केलं, हे जर सांगणार असेल तर आम्ही पण ठराविक असं नाही काय.
नाही नाही, ते बोलतो ना मी. आता मग पुणे शहरात काय करायचं ते तर नाही नाही, मी कुठं म्हणलं काम नाही, मी काम नाही केलं, कोण किती बोललं एवढं दिसत तुम्ही. आणि याच्यामध्ये आपण बघितलं असेल तर कचरा विषय आपण बोलत होतो, तर कचरा सगळा आमचा टेंडरमध्ये झाला. आज तुम्हाला सांगतो, आमची महानगरपालिका टेंडर प्रक्रियेमध्ये अडकली. याच्यामध्ये सांगतो, एक युनिट सुद्धा वीज झाले नाही. आपण युनिटसाठी आपण कचऱ्यामध्ये वीज तयार करणार असं टेंडर काढले, एक युनिट सुद्धा वीज महानगरपालिकेला मिळेल. असे अनेक प्रकल्प, ते प्रकल्प तडीस नेले नाही, टेंडर झाले, पैसे मिळेल. नदी प्रकल्प योजना, आज तुम्ही नदीमध्ये आत्ता जाऊन सगळे जाऊन उतरा, काय परिस्थिती ती बघा, कामकाज बघा कशा पद्धतीने चाललं हे काम. परत हे पैसे वाया जाणार आहेत का ह्याचंही लक्ष आपण ठेवलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही दुसरा विषय असेल, पर्यावरणाचा विषय असेल, पर्यावरण कुठल्या दिशेला चाललंय. आज बाल भारतीचा रस्ता आहे, निसर्गाने आपल्याला पुण्याला देणं दिलं, ते किती आपण फोडतोय, वेताळ टेकडीमधला रस्ता काढतोय, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत निसर्ग अबाधित राहून ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. पर्यावरणावर बोललो पाहिजे, वाहतुकीवर बोललो पाहिजे, आरोग्यावर बोललो पाहिजे, सुरक्षेवर बोललो पाहिजे. आता तुम्हाला सांगतो, अटल बिहारी वाजपेयींच्या नावाने आपण मेडिकल काढलं, पण पुण्यात काय मेडिकल नव्हते का? होते. पण पर्यटक काढले त्यावेळेला सर्व पक्षांची भूमिका होती की चांगले प्रकल्प होते, त्याला सगळ्यांनी पाठिंबा दिला पाहिजे. पण त्याचे प्रोजेक्टचे पैसे मागच्या ह्या वर्षी आम्ही काढले, 200 कोटी रुपये काढले आणि 10-10 लाख आणि 5-5 लाख रुपये वार्डात वाटून टाकले. म्हणजे या परिस्थितीमध्ये आम्ही ते प्रोजेक्ट जर पुढे रन करायचं असेल तर त्यातले पैसेच काढतोय. म्हणजे आम्ही ते जे काम संपलंय का तर अजिबात नाही. आज त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे, त्या परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांचे प्रवेश सुद्धा भ्रष्टाचार होतो, त्याच्यावर लोकांनी आंदोलनं केली, पेपरला बातम्या आल्या, म्हणजे ते चाललंय का तर ते सुरळीत चाललं नाही. ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आपण बोललो पाहिजे, आपण त्याच्यावर रन केलं पाहिजे, त्यावर काम केलं पाहिजे. अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
मग ते खाली येतो आपण गॅसचे भाव काढले, पेट्रोलचे, आता बोललंच पाहिजे. आता परत ते नाही बोललं तर मग तुम्ही काय बोलणार? हे मग संसदेत जाऊन काय तात्या म्हणले आम्ही काय मागं भाषेला आलो नाही, पण असं काय ते म्हणते तुम्ही, ते तर बोललंच पाहिजे. आता गॅसचे भाव काय आले, पेट्रोलचे, डिझेलचे, मग 15 लाख रुपयाचे काय झाले, आयुष्यमान भारत योजनेचं काय झालं, कोणाला किती रुपयाची गोळी मिळते का त्या कार्डवर, हा ते विषय आहेत की. हे जर नाही बोललं तर आपण करणार. जे मोदींनी जे आणलेली योजना ह्याच्यामध्ये बोललो तर पाहिजे आपण. आपण जर नाही बोललो तर मग आम्ही तुमच्याकडे काय नुसते आम्ही गप्पा मारत नाही. तर पुण्याचे प्रश्न आम्हाला सातत्याने बोलावं लागेल. मी वर्षापूर्वी निवडणुकीला विधानसभेत आमदार झाल्यानंतर मी सातत्याने सभागृहात मग अंमली पदार्थ असेल, पुण्याची गुन्हेगारी असेल, पुण्यामध्ये असणारं पर्यावरण असेल, पुण्याची वाहतूक असेल, हे सभागृहात मी सातत्याने बोलताना आपण बघितलं. आणि अंमली पदार्थ बोलताना मग आलं का खातं, तर ते म्हणते वैयक्तिक बोलू नका. परत ते म्हणते पाणी पुरवठ्याचा विषय आला. देवेंद्र फडणवीस साहेबांनी 10 वर्षापासून घोषणा करतात, आम्ही टाटाचं पाणी आणू, अजून आणलं नाही. परवाच वर्तमानपत्रामध्ये नुसत्या घोषणा झाल्या. हे तर बोललंच पाहिजे ना.